Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली, तुम्ही पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊयात देश विदेशातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात एक नवा ट्विस्ट आलाय. आता महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणात अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या अडचणीत वाढ होणार असल्याचं समोर आले. या प्रकरणात दाखल करण्यात आलेल्या खटल्यातील तीन आरोपींनी केलेल्या माफीचा साक्षीदार होण्यासाठीच्या अर्जावर सुनावणी घेण्याचं कोर्टाकडून मान्य करण्यात आलंय. मुंबई सत्र न्यायालयातील विशेष कोर्टानं खटल्यातील आरोपींची विनंती मान्य केली. मराठा आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत राज्यात निवडणुका होणार नाही असा विश्वास मनोज जरांगे यांनी व्यक्त केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन बोलावून मराठा आरक्षणाचा तिढा सोडवणार असल्याचं म्हटलं आहे. विशेष म्हणजे फेब्रुवारी महिन्यात राज्यात निवडणुकांची आचारसंहिता असणार असल्याच्या चर्चेवर बोलताना मनोज जरांगे यांनी हे वक्तव्य केले. मुंबईतील ट्रॉम्बे पोलीस ठाण्याच्या हद्दीत चौसष्ट वर्षीय महिलेवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनंतर आरोपीने महिलेच्या चेहऱ्यावर, डोक्यावर, प्रायव्हेट पार्टवर आणि शरीराच्या इतर अवयवांवर वार केल्याने ती बेशुद्ध झाली. आरोपीने महिलेला रस्त्याच्या कडेला फेकून देऊन घटनास्थळावरून पळ काढला. दरम्यान या महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह महाविकास आघाडीचे खासदार यांच्या लोकसभा अधिवेशनामध्ये झालेल्या निलंबनाच्या निषेधार्थ केंद्र सरकारविरोधात महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून जाहीर निषेध करण्यात आलाय. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट व काँग्रेसचे पदाधिकारी यांनी एकत्र येत भिगवण चौक येथे केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केलाय. गडचिरोलीच्या भामरागड तालुक्यातील महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरील अतिदुर्गम हिदूर गावात रस्ता बांधकामासाठी असलेल्या वाहनांची नक्षलवाद्यांनी जाळून टाकल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमध्ये तीन ट्रॅक्टर आणि एक जेसीबी पूर्णपणे जळून खाक झाले आहेत. त्यामुळे कंत्राटदाराचे मोठे नुकसान झाले. एकोणीस डिसेंबरच्या मध्यरात्री नक्षल्यांनी रस्त्याच्या बांधकामावरील वाहने पेटवली असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनास्थळी नक्षल्यांनी काही पत्रके सोडत बावीस डिसेंबर रोजी बिहार, झारखंड, उत्तर प्रदेशमध्ये भारत बंदची हाक दिली. या घटनेमुळे परिसरात दहशत निर्माण झाली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
आजपर्यंत आपण तिकीट विक्री किंवा तिकीट तपासणीमधून रेल्वे विभागाने कोटींची कमाई केल्याचं ऐकलं असेल, मात्र मध्य रेल्वेने एक वेगळा उपक्रम केलाय. मध्य रेल्वेच्या सर्व विभागांनी मिळून फक्त भंगार विक्रीतून तब्बल दोनशे अठ्ठेचाळीस कोटी कमावलेत. मध्य रेल्वेच्या सर्व विभागातील भंगार विक्रीतील ही सर्वाधिक वाढ आहे. मध्य रेल्वेने नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत तब्बल अठरा हजार दोनशे एकोणतीस दशलक्ष टन भंगाराची विक्री करून दोनशे अठ्ठेचाळीस कोटी कमावलेत. राज्यातील बलात्काराच्या घटनेत गेल्या काही दिवसात वाढ झाली आहे. बलात्काराच्या घटनेत आपलं राज्य चौथ्या क्रमांकावर आहे, परंतु हीच सत्ता राहिली तर लवकरच पहिल्या क्रमांकावर येईल. राज्यात महिलांची सुरक्षा धोक्यात आली आहे. सध्या देशात पहिल्यांदाच राम अवतरत आहे की काय असं वातावरण आहे. रामावर एवढंच प्रेम असेल तर सीतामाईचं संरक्षण करा असे म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी भाजपवर निशाणा साधलाय. अकोल्यात पोलीस शिपायाने आपल्याच सहकारी मित्राच्या पत्नीवर बलात्कार केल्याचे धक्कादायक प्रकार समोर आलाय. शिवम दुबे असं या आरोपी पोलीस शिपायाचं नाव आहे. तो स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत आहे. अकोट शहर पोलिसात या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. सहकारी मित्राच्या पत्नीसोबत फेसबुकवरून मैत्री करीत त्याने तिच्यावर वारंवार अत्याचार केल्याचा आरोप पोलीस तक्रारीत करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यावर शिवम दुबे फरार झाला आहे. धाराशिव येथील तुळजाभवानी मातेचा बहुचर्चित प्राचीन व मौल्यवान अलंकार गायब प्रकरणात अखेर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूण सात लोकांवर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे गुन्हे दाखल करण्यात आलेल्या सात पैकी पाच जण मयत आहेत. तुळजाभवानी मातेच्या अलंकार चोरी प्रकरणाचे पडसाद विधिमंडळात पाहायला मिळाले होते. त्यामुळे अखेर या प्रकरणात पोलीस ॲक्शन मोडवर आले असून पोलिसांनी संबंधित दोषींवर गुन्हे दाखल केले. राज्यात पुन्हा एकदा कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतोय का असा प्रश्न सध्या निर्माण झालाय. त्याचं कारण म्हणजे मागील काही दिवसात राज्यात पुन्हा एकदा कोरोना रुग्णांची संख्या वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. रुग्णांची संख्या जरी मोठी नसली तरी नव्या व्हेरियंटचा अनेकांनी धसका घेतल्याचं दिसून आलंय. केरळात पुन्हा एकदा कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे जे एन वन हा नव्याने आलेला व्हेरियंट असल्याचं बोललं जातंय. यासंबंधी केंद्राकडून राज्यातील आरोग्यमंत्र्यांची बैठक घेण्यात आली असून घाबरण्याचं कारण नसलं तरी सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.